नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मनोज jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारलाय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. दरम्यान मुंबईतील आंदोलनानंतर राज्य सरकारने त्यांची हैदराबाद गॅजेट लागू करण्याची मागणीही मान्य केली. हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात जी आर देखील काढण्यात आला. दरम्यान त्यानंतर आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला. ओबीसी समाजाकडून हैदराबाद गॅजेटच्या जी आरला विरोध होत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा समाज असं चित्र निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटचा जी आर काढल्यानंतर त्या विरोधात हायकोर्टात ही जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र ही जनहित याचिका कोर्टाने फेटाळून लावली. विनती धोत्रे यांनी या जी आर विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. ओबीसी संदर्भात शासन निर्णयाने याचिकेकर्ते बाधित कसे आहेत असा सवाल यावेळी हायकोर्टात उपस्थित केलाय. मात्र ही याचिका जरी फेटाळून लावली असली तरी देखील याचिकाकर्त्यांनी रिट याचिका म्हणून सक्षम कोर्टामध्ये समोर दाद मागण्याची मुभा कोर्टाने दिली. आता यावर ओबीसी नेते छगन भुजबळ यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. मनोज jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं असंही ते म्हटलेत. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मतही नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.